त्यांचे कान भरतेस? अगं ते जाऊ दे, हा मंदिरात जातेस, हा सांग, त्या मंदिरात जाऊन त्या देवाकडे काय मागणं मागतेस?
बाळा, माझं नित्य नियमाचं काम आहे. त्या मंदिरात जाते आणि त्या देवाजवळ माझी एकच मागणी असते. अरे माझ्या पुंड्याच्या आणि ताऱ्याच्या संसाराला बरीच वर्ष झाली, पण त्यांच्या सुखी संसाराला अजून मुलं नाही.
होय तर.
म्हणून त्या देवाजवळ मागते, देवा माझ्या पुंड्याला आणि ताऱ्याला चांगलं
हे महत्वाचं काहीतरी होऊ दे, मरणाला टपले म्हातारी.
कोण अशी जन्मदाती आई आहे की आपल्या मुलाच्या बाबतीत हा विचार करतोय? अगं मान्य करतो हा तुमचा पुंडलिक वाईट वागलाय, वाईट मार्गाने चाललाय, पण या विश्वात अशी कोणती आई नाहीये की जी आपल्या मुलांच्या बाबतीत एवढा वाईट विचार नाही.
नाही रे. अरे जिनं तुला जन्म दिला ती आई आपल्या मुलाच्या बाबतीत देवाकडे वाईट मागणं मागेल
अगं या मताचा मी होतो. मग आई मला सांग, त्या ओरांड्यात ते गोरा मडका आणून ठेवलाय ते कशासाठी? सांग मला, ते कशासाठी आणलंय?
सांग पटकन. मरणासाठी लागलंय ना? सांग मग.
अरे ही तारा जेव्हा तेव्हा
तारेवर नको येऊस.
जिकडे तिकडे थुंकून घाण करते.
करतेस ती करतेस.
पण ते कुंभाराकडून फक्त आणलं ते थुंकण्यासाठी मडकं आणले रे बाळा.
खोटं बोलायचं नाही हं.
माणसानं खोटं बोलावं
नाही रे,
पण ते समोरच्याला पटलं पाहिजे.
खरं सांग, कशाला आणलास? सांग.
अरे जी माझी आई त्या देवाकडे प्रार्थना करते की माझ्या पुण्याला काहीतरी म्हणजे उद्या मला, उद्या मला, उद्या मी मेल्यानंतर माझ्या अंत्यविधीसाठी ते लागणार ते ते कोणावर तुम्ही आणून ठेवलंय?
तिला जन्म देणारी आई आपल्या मुलाच्या मरणाची तयारी करेल का रे?
आई म्हणते नको मारू
पुंडलिका एवढा वाईट आहेस का रे?
करेल का रे आपल्या मुलाच्या मरणाची तयारी?
होय होय होय.
कुठ तरी वाटत होत की हे सारं खोट असेल,
तुला आधीच सांग.
पण तीच माझी जन्मदाती आई होय म्हणते.
अरे पुंडलिका, अरे एवढं निष्ठुर नको रे हो.
बाबा,
ज्या आईने 9 महिने 9 दिवस आपल्या ओटीपोटी तुला वाढविलं, ती आई असा विचार करू शकते का?
हे दिवस बघण्यासाठी.
अरे एवढ्या
अरे त्याच वेळी जर तुम्ही मला मारलं असता
नाही रे बाबा.
तर हे दिवस मला पाहायला लागले. आणि बाबा तुम्ही सांगता,
अरे प्रत्येक आई बाप आपल्या मुलाचा सुखाचा विचार करत असतो.
होय तर.
मुलगा मुलगी कुठेतरी चुकी व्हावी.
म्हातारा सुखाचं.
बाबा, हे तुमचं सुख. मग बाबा मला सांगा हो, त्या खुंटीवर ते पांढरं शुभ्र वस्त्र का ठेवलंय?
सांगतो रे. अरे बाळा, शेजाऱ्यांजवळ गेलो होतो. अभिषेक करून झाल्यावर नित्य नियमाप्रमाणे त्याने मला दक्षिणा दिली.